श्रीराम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे प्रवचन दिनांक एकवीस फेब्रुवारी कर्तेपणाचा अभिमान नसावा विषयात राहून परमात्म्याची भक्ती होईल का विषय सोडल्याशिवाय मी भक्ती करतो असे म्हणणे चुकीचे आहे विषय आहेत तिथे भक्ती नाही आणि भक्ती आहे तिथे विषय नाहीत भक्त म्हणजे भगवंताचे होऊन राहणे त्याला शरण गेल्याशिवाय त्याचे होताच येत नाही अभिमान ठेवून आपल्याला कधीच भक्त होता येत नाही प्रथम अभिमान कसा नाहीसा होईल हे पाहावे आणि तसे वागण्याचा प्रयत्न करावा आपण प्रपंचात मी करीन तसे होईल या भावनेने वागत असतो परवाच एक जण आले होते त्यांना त्यावेळी पाहून कोणीही म्हटले असते की हे थोड्याच दिवसांचे सोबती आहेत तरीही मी अमुक करीन मी तमुक करीन असे ते म्हणतच होते आयुष्याच्या शेवटच्या घटकेलाही केवढा तो अभिमान म्हणून सांगतो की मी करतो ही भावना दाखवून देऊन सर्व काही तोच करीत आहे आणि त्याची इच्छा असेल तोपर्यंत आपल्याकडून तो करवून घेत असतो ही भावना ठेवून वागावे त्याप्रमाणे वागू लागले म्हणजे आपोआपच विषयाची आसक्ती कमी होऊ लागते मी करता आहे ही भावना गेल्याशिवाय परमार्थ करता येणे शक्यच नाही कोणतेही कर्म केले म्हणजे अमुक एक फळ मिळेल म्हणून वेदात सांगितले आहे त्यावरून वेद हे विषयासक्ती वाढवतात असे काही जण म्हणतात पण वडील माणसे जसे औषध देताना गुळाचा खडा दाखवतात त्याप्रमाणे ते आहे माणसाने फळाच्या आशेने तरी कर्म करायला लागावे तो कर्म करू लागला म्हणजे आपोआपच फळावरची त्याची आसक्ती कमी होत जाते आणि पुढे अभिमान जाऊन मी करता नसून तोच करवित आहे असे वाटू लागते मग तो जे कर्म करील ते देवाला आपोआपच अर्पण होते संकट आले म्हणजे आपण देवाला नमस करतो देवाने मनासारखे दिले नाही म्हणजे देवात अर्थ नाही असे म्हणतो पण देवाला फसवणे शक्य आहे का तो म्हणतो हा सुखात असताना माझी आठवणही काढीत नव्हता आणि आता आठवण करतो आहे वास्तविक देवाने आपल्याला पावावे असे आपण काय केले आहे म्हणून केव्हाही देवाला फसवू नये कारण देव फसला न जाता आपलीच फसगत होते आपण प्रपंचासाठी रोज इतके काबाड कष्ट करतो परंतु दिवसातून एखादा तास तरी करता, खर्च करतो का हे आपल्याशीच विचार करून पाहावे आजचे बोद्धवचन जोपर्यंत विषयाची आस तोपर्यंत नव्हे भगवंताचे दास जानकी जीवनस्मरण जय जयराम